शेतकरी मित्रांनो, सध्या जे ऊस दिसतात आपल्या वावरामध्ये, जसं की समजा तेरा डबल झिरो सात आसन, आठ हजार पाच आसन, ह्या दोनशे पासष्ट आसन, ह्या सगळ्या व्हरायट्या संकरित व्हरायट्या आहेत. संकरित व्हरायट्या म्हणजे ज्याचं असं बियापासून निर्मिती केली. आपल्या नदीमध्ये अगोदर जे पान होतं आणि हे असं एक येत होते बघा, त्याला पण तुरी नदीतल्या पानाला, त्या पानाचे जे काही बी होतं ते बी आणि अगोदर एकोणीसशे बाराच्या अगोदर आपला जे ऊस आहे हे कणगुळी एवढा जाडीचा होता, फक्त कणगुळी एवढा. तर ह्या दोन्हीचं संकरित करून तेव्हापासून आपल्या ऊसाची जाडी वाढायला चालू झालेली आहे. तर जसं की आता उदाहरणार्थ इथं को सी सहाशे एकाहत्तर आणि सी ओ जे को जे अठ्ठ्याऐंशी ह्या दोन्हीच्या आता इथं दोन ओळी तयार केलेल्या आहेत. आणि ह्या दोन ओळी तयार करून ह्या दोन्हीला ज्यावेळेस तुरा येईन तर त्या दोन्हीचा तुरा ह्या असा एखाद्या बॅगमध्ये जमा करते दोन्ही ऊसाचा. आणि ह्याच्यामध्ये जे बियाणं तयार होईल त्या दोन्हीचं पोलन तयार होऊन त्यावेळेस त्याच्यापासून जे तयार होणारं जे बी आहे तर त्या बियाची पुन्हा त्याच्यावर रिसर्च करून मग आपली नवीन नवीन व्हरायटी तयार करते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मला एक गोष्ट नक्कीच सांगा वाटती की एक व्हरायटी तयार होण्यासाठी, एक व्हरायटी जसं की उदाहरणार्थ समजा आठ हजार पाच आसन, शहाऐंशी झिरो बत्तीस, आता ह्या दोन्हीचं रिसर्च इथं चालू आहे. तर ह्या त्या एक व्हरायटी तयार होण्यासाठी इथं चौदा वर्ष लागतात. म्हणजे आज आपल्यापाशी जर एखादी समजा उदाहरणार्थ तेरा डबल झिरो सात आसन, पंधरा झिरो बारा आसन, ह्याच्यासारखी व्हरायटी ज्यावेळेस आपल्यापाशी येते तर ती आपल्यापाशी येण्यासाठी ज्यावेळेस हे जे आपले शुगर ब्रीडिंग इन्स्टिट्यूट हे जे संस्था असतात हे आपल्यासाठी ज्यावेळेस व्हरायटी रिलीज करतात त्यावेळेस त्याला चौदा वर्ष त्याच्यावर रिसर्च केलेला असतंय आणि त्यावेळेस ते आपल्यासाठी येत असते. तर मित्रांनो, आपण आज इथं आलतो होतो कोयंबतूरला. इथं आम्ही दोन दिवसाचं ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे आणि ह्या ट्रेनिंगमध्ये आपण भरपूर माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.